नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो आहे डिजिटल रिलेटेड. तुम्हाला माहीत आहे की जो आपला चॅनल आहे तो डिजिटल रिलेटेडच आहे. सगळे जे काही आपली प्रॉपर माहिती आहे ते डिजिटल रिलेटेडच आपल्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. तर आजचा आपला मुद्दा आहे जो रील्स. तर रील्सचं पण असं बघा की त्याच्यापासूनही आपल्याला बिझनेस वाढीसाठी खूप फायदा होतो. मी तुम्हाला दाखवलेला आहे की प्रॉपर रील्स एडिटिंग कशी करायची, मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये मी रील्स एडिटिंग पूर्ण डिटेल्समध्ये शिकवलेले आहे आणि जरी तुम्हाला नसल समजली तर मी अजूनही 2-3 व्हिडिओ मी त्याच्यावरती टाकेल नवीन नवीन बनवून, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर रील्सपासून आपल्याला काय फायदा होतो मित्रांनो, तर रील्सपासून आपल्याला जर आपण जे काही विकत असू, ज्वेलरी, जे काही आपली जे बी काही वस्तू असेल आपण जे सेल करत असू, जे आपलं प्रोडक्ट असेल ते आपण सेल करत असू, तर त्याची एक रील्स बनवायची. त्याचं एक मोबाईलमध्ये, असं नाही की त्याच्यासाठी कॅमेरा लागतो का, लॅपटॉप लागतो का, तर काहीही लागत नाही. ते तुम्ही असंही मोबाईलवरती तुम्ही एडिट करून तुम्ही टाकू शकता. तर त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, मोबाईलमध्ये ना एक व्हिडिओ काढायचा. व्हिडिओ काढताना मोबाईल आडवा रील्स शूट करताना मोबाईल हा असा आडवा पकडायचा नाही, उभा पकडायचा. जो समोरून आपण जेव्हा फोनवर बोलतो ना तर त्याच पद्धतीने हा मोबाईल पकडायचा. आणि जे काही रील्स, आता तुम्ही जर कपडे असेल तर ते कपडे असे कुठेतरी छान असे डिझायनिंगमध्ये लावून किंवा मग ते साडी वगैरे असेल ते ओपन करून, तर तशी आपण कुठेतरी रील्स बनवली किंवा आपण जर काही प्रोडक्ट जेवणाचं वगैरे काही सेल करत असू, जे काही असेल ते तुमचं प्रोडक्ट तुम्ही सेल करत असाल तर त्याच्यामध्ये एक छोट्या छोट्या रील्स बनवायच्या आणि त्या रील्स एडिट करून त्या आपण यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकायच्या. पण टाकताना त्याच्यावरती नंबर द्यायचा, कारण कसं असतं माहिती आहे का, जर एखाद्याला आपल्याकडची वस्तू घ्यायची असेल तर ती त्या नंबरवरती आपल्याकडे कॉन्टॅक्ट करतात आणि नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ते आपल्याकडे येतात आणि आल्याच्या नंतर मग आपल्याला त्याचा फायदाच होतो. तर अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही रील्स बनवणार, रील्स एडिटिंग करणार आणि ते अपलोड करणार, त्यावेळेस आपण त्या बिझनेस रिलेटेड हॅशटॅग वापरायचे. म्हणजे आता सपोज तुम्ही रिअल इस्टेट करताय तर hashtag property, hashtag real estate, hashtag building, तर हॅशटॅग पॅलेस, हॅशटॅग होम. म्हणजे हे का वापरायचं माहिती आहे का तुम्हाला, की जी लोकांना खरोखर गरज आहे, म्हणजे ते लोक काय करतात, सर्च करत असतात कुठे ना कुठे, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबला जिकडे सर्च करणार ना, तर याचं काय होतं, ट्रॅक होतं. तर ट्रॅक होऊन त्याचा एक डाटा बनतो. जसं की आपल्याकडं कंटिन्यू कॉल येऊन येऊन आपण कसं की एक एक्सेल सीट बनवतो आणि त्या सगळे नंबर आपण त्याच्यात ठेवतो आणि नंतर त्यांना मेसेज करत बसतो. तर तसंच असतं की हा जो आहे ना इंस्टाग्राम, फेसबुक, जो काही यूट्यूब वगैरे, तर हे जे आहे ना हे डाटा आपला ट्रॅक करतात आणि तो ट्रॅक केल्याच्या नंतर तो बरोबर तो ही जी आपली ही अल्गोरिदम असते, ही एक मशीन असते, ही बरोबर आपली ही जी कामाची पद्धत आहे त्याच लोकांपर्यंत घेऊन जाते. म्हणजे जर तुम्ही प्रॉपर्टी रिलेटेड असाल, कुठेतरी सर्च करत असाल, कुठेतरी बघत असाल ना, ती बरोबर प्रॉपर्टीवाल्यांकडेच घेऊन जाणार. जर तुम्ही प्रोडक्टवाल्यांकडे जात असाल, ती बरोबर प्रोडक्टवाल्यांकडेच घेऊन जाणार. जर तुम्ही फूड रिलेटेड काम करत असाल, ते फूडवाल्यांकडेच घेऊन जाणार. म्हणून तुम्हाला रील्समध्ये हॅशटॅग वापरणं जरुरीच आहे. हॅशटॅग वापरायचंच वापरायचं. एडिटिंग करताना त्याच्यावरती आपला नंबर द्यायला कधीच विसरायचा नाही. आपल्या बिझनेसचं नाव टाकायला कधीच विसरायचं नाही, कारण समोरच्यालाही कळलं पाहिजे ना की आपण नेमकं काय सेल करतो. नाहीतर ठीक आहे, मी नंबर टाकायला सांगितलं तर मी नंबर टाकला, बिझनेसचं नावच नाही टाकलं. जर बिझनेसचं नावच नाही टाकलं तर ते समोरचा व्यक्ती कसं समजेल की नेमका आपला बिझनेस काय आहे. तर प्रॉपर माहिती आपण दिली पाहिजे. डिस्क्रिप्शन जे भरताना डिस्क्रिप्शनमध्येही आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे की आपण कसं सेल करतो, सेल केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामधून नेमका काय काय फायदा होतो आणि त्या सेलमध्ये त्या डिस्क्रिप्शनमध्येही आपला नंबर द्या, तिथेही काही हॅशटॅग वापरा. म्हणजे जेवढे तुम्ही हॅशटॅग वापरणार ना तेवढं तेवढं ते व्हायरल व्हायला फास्ट गतीने व्हायरल होतं आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. तर मित्रांनो, आपल्याला जर खरोखर अशा पद्धतीने मार्केटिंग करायचं असेल तर ह्या रीलचा उपयोग असा होतो की जेणेकरून ते फास्ट व्हायरल होत असते. आणि रील्स बनवताना एकदम शॉर्टमध्ये बनवायचे, कमीत कमी किती माहिती का, 20 सेकंद, 30 सेकंद, 40 नाही 30 सेकंदाच्या आसपास. कारण व्हिडिओ पाहायलाही असं एवढ्या लोकांकडे वेळ नाही आहे की ते कंटिन्यू आपल्या व्हिडिओलाच वेळ देतील. मग त्यांनी आपल्या व्हिडिओलाच का कंटिन्यू वेळ द्यावा, त्यांना इतरही काही व्हिडिओ आहेत ना बघायला. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपली जेवढी शॉर्ट रील करता येईल तेवढी शॉर्ट केली पाहिजे आणि जेवढं आपल्याला प्रोफेशनल करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. जर आपण कुठलाही बिझनेस प्रोफेशनल पद्धतीने जर केला तर तो हाय लेवलला जातो. आणि जर आपण कुठेतरी अशी ठीक आहे, 4 दिवस मी हे केलं, 4 दिवस मी ते केलं, 4 दिवसानंतर अजून काहीतरी विकलं, तर मग ते त्याच पद्धतीने कुठंतरी ट्रान्सफर होत राहतं, त्याच पद्धतीने ते व्हायरल होत राहतं आणि त्याच्यामधून मग आपल्याला कुठेतरी थोडंसं प्रॉफिट मिळतं. पण आत्ता मला सांगा, आपले जर स्वप्नच मोठे असतील, बंगल्याचे आणि गाडीचे स्वप्न असेल, तर एवढूशाने आपल्याला काय होणार आहे का? काहीच नाही होणार. ते तर कोणत्या कोपऱ्याला जाऊन बसेल तपासही लागणार नाही ना तुम्हाला आणि मला. तर आपले स्वप्न मोठे आहे, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, त्यासाठी आपलं टार्गेटिंग हाय लेवलचं ठेवलं पाहिजे. जर आपण टार्गेटिंग हाय लेवलचं ठेवलं ना तर आपल्याला नक्की फायदा होणार. आणि त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा वापर नक्की करायला शिका. सोशल मीडियाचा जर वापर केला ना तर आपल्याला फायदा होतो म्हणजे होतो. कारण कसं माहिती आहे का, आजकाल प्रत्येक व्यक्ती हा इंस्टाग्राम, फेसबुक वापरतो, तुम्हीही वापरता, मीही वापरते, यूट्यूबही वापरतो. इंस्टाग्राम, फेसबुकला त्याचं मार्केटिंग करत असेल, कंटिन्यू टाकत असेल तर आपल्याला फायदा होणारच ना. जर आता माउथ पब्लिसिटी करतो तर किती बडबड करणार, किती जणांना सांगणार मी ओपन केलं माझ्या शॉपमध्ये या, मी हे ओपन केलं माझ्या शॉपमध्ये या, तर हे आपण किती दिवस बडबड करणार ना. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला कुठलाही बिझनेस करायचा असेल तर तुम्ही कुठेतरी कंपनीला 5 ते 10 हजार रुपये देऊन तिकडे तुम्ही स्वतःचं मार्केटिंग करताय, तर त्याच्यापेक्षा खूप सोपं आहे एक थोड्याच दिवसाचा, म्हणजे एक जर तुम्ही जर 8 ते 10-12 दिवस आपण जर कोर्सला दिले तर 10 ते 12 दिवसातच आपला डिजिटल मार्केटिंग कोर्स रेडी होतो, पूर्ण प्रोफेशनल आणि एकदम आपल्याला समजेल अशा पद्धतीने मी शिकवते मित्रांनो कोर्स. जर तुमचा बिझनेस कोणताही असो, तुम्ही घरून करा बाहेरून करा, कुठलाही बिझनेस असो, त्याच्यामध्ये मार्केटिंग हे चांगल्याच पद्धतीने केलं पाहिजे आणि चांगलाच फायदा मिळवला पाहिजे. जर तुम्हाला हा डिजिटल मार्केटिंग सोशल मीडियाचा कोर्स जर जॉईनिंग करायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती नक्की कॉल करा, मिस कॉल द्या तुम्ही, किंवा मग मला हाय म्हणून मेसेज टाका. कॉल तर नाही लागणार त्याच्यावरती, पण एक हाय म्हणून जरी मेसेज टाकला तर रिटर्न तुम्हाला कॉल केला जाईल मित्रांनो. तर तुमचा व्यवसाय घरून म्हणजे कोणताही असो त्याच्यासाठी प्राधान्य मिळणार म्हणजे मिळणार, चांगल्यापैकी गाईडही केलं जाईल, लाईफ टाईमसाठी सपोर्टही असेल. माझी एवढीच इच्छा आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक बिझनेसमॅननी, प्रत्येक व्यक्तीने हा बिझनेस करावा. नोकरीसोबत बिझनेस असावाच असावा आणि त्याच्यासोबत डिजिटल मार्केटिंगही असावं. जो डिजिटल मार्केटिंग करल तो आयुष्यामध्ये कधीच मागं बघू शकत नाहीये, तो पुढेच चालणार. मग तो पुढे असणार, त्याच्या मागे यश असणार. मग मित्रांनो तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचे, तुम्हाला यश जे आहे त्याच्या मागे पळायचंय की तुमच्या मागे यशला पळायला लावायचे.
जे काही आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये यश मिळतं ते यश आपण जर चांगल्या पद्धतीने मार्केटिंग केलं, चांगल्या पद्धतीने पुढे गेलो तर आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये यश हे नक्की येतं मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल तर डिजिटल मार्केटिंग कोर्स करायलाही विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.